आपण पाहत आहोत शूरवीर दानशूर कर्ण, ज्या ठिकाणी अनेक ऋषीमुनींना दानधर्म करत होते ती जागा हस्तीनापुर नावाचं गाव. याच पवित्र ठिकाणी कर्ण ऋषीमुनींना दानधर्म करत होते. या पवित्र ठिकाणी कर्ण संध्यावंदनही करत होते आणि संध्यावंदन झाल्यानंतर ऋषीमुनींना दानधर्म करत होते. जगाच्या पाठीवरती हे एकमेव मंदिर, याला कर्णघाट या नावाने हे मंदिर प्रख्यात आहे. या कर्ण मंदिरामध्ये प्रवेश करत असताना वेगळीच अनुभूती आपल्याला येते. असा इतिहास आहे की या हस्तीनापुर या ठिकाणी 5 पांडव आणि कर्णसुद्धा आसपासच राहत होते. ही पांडवांची पूर्वी राजधानी होती आणि कर्ण स्नानादिक कर्म करण्यासाठी या जागेवरती येऊन दानधर्म करून ऋषीमुनींचा आशीर्वाद घेत होते. आयुष्यात एकदा का होईना हस्तीनापुर या गावी येऊन कर्णाचं हे सुंदर मंदिर आणि ती जागा पाहून यावी. अनेक भक्त वर्ग या ठिकाणी दानशूर कर्णाचं दर्शन घेतात आणि कृतार्थ होतात. कर्ण या जागेवरती बसून भगवान शिवशंकराची आराधना करत होते. ती शिवपिंड आपण व्हिडिओमध्ये पाहत आहोत. आणि कर्णाने आपल्या कुलदेवतेची उपासना या जागी करून ऋषीमुनींना दान धर्म करावं अशी आख्यायिका या जागेची आहे. हीच कर्णाची कुलदेवता.
सुंदर जगदंबेचं मंदिरही पाहायला मिळतं आणि एक विलक्षण अनुभूती या मंदिराच्या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला येते. एकदा तरी या कर्ण मंदिराच्या ठिकाणी येऊन दर्शन घ्यावं.